श्री मशरूम गणेश महिला भजनी मंडळ, तळे हिप्परगा, तुळजापूर रोड, सोलापूर यांचा हरिपाठ. हरिपाठानंतर श्री सद्गुरू ज्ञानेश्वर माऊलींचे पसायदान रामकृष्ण हरी मोरया. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या संख्येने महिला मंदिरांमध्ये भजन आणि हरिपाठ पसायदान रामकृष्ण हरी मोठ्या भक्तीने साजरा केले जातात. Satyavijay news, Mallayya Swami.
जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा पुरिया. राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा. निवृत्ती देवी ज्ञान देवा प्रमाण, निवृत्ती देवी ज्ञान. समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन. नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.